श्री रवळनाथ शेतकरी विकास आघाडीचा काल मुमेवाडी येथे डोअर टू डोअर प्रचार झाला. या प्रचारादरम्यान गावात त्यांना सगळीकडे सभासदांचा व शेतकऱ्यांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. उमेदवारांनी विमान चिन्हावर मतदान करून प्रचंड मतांनी निवडून आणण्याचे आवाहन सभासदांना केले. याच पार्श्वभूमीवर काही सभासदांसोबत Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी संवाद साधला व त्यांच्या या निवडणूक प्रक्रियेबद्दल प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
नमस्कार, सध्या आपण आहोत मुमेवाडी या गावामध्ये. श्री देव रवळनाथ शेतकरी विकास आघाडीचा मुमेवाडी गावात डोअर टू डोअर प्रचार सुरू आहे. अवघे 5च दिवस या निवडणुकीला बाकी आहेत आणि श्री देव रवळनाथ शेतकरी विकास आघाडीने आपला प्रचाराचा जोर वाढवलेला आहे. सर्व गावागावात त्यांना अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत आहे. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत ह्या पॅनलमधील उमेदवार काशीनाथ अण्णा तेली आहेत आपल्यासोबत. नमस्कार सर, तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यावर ही निवडणूक रवळनाथ पॅनलतर्फे लढवतात?
नमस्कार. या कारखान्याची निवडणूक लागली गेली आणि कारखान्याची निवडणूक कोणत्याही पद्धतीने ही बिनविरोध व्हावी ही राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका होती, नामदार मुश्रीफ साहेबांची भूमिका होती. कारण कर्जाच्या खाईत हा लोटलेला कारखाना जर वाचवायचा असेल तर निवडणुकीचा पडणारा खर्च जवळजवळ 70-80 लाख रुपये वाचावा ही भूमिका आम्हा सर्व मंडळींची होती. परंतु विरोधी बाजूच्या मंडळींनी त्या ठिकाणी ही निवडणूक कशी लागेल आणि त्या पद्धतीनं प्रयत्न केले. आम्हाला कोणत्या पद्धतीने विश्वासात न घेता त्यांनी पॅनेल जाहीर केलं आणि आम्हाला दुखवण्याचा प्रयत्न त्या मंडळींनी केला. कारण त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादीवाले पळकुटे आहेत म्हणून हे माघार घेत आहेत. आणि याबरोबरच त्यांनी दुसरी भूमिका अशा पद्धतीनं मांडली, ज्या मुश्रीफ साहेबांच्यामुळे हा कारखाना आज चालू आहे तर त्या मुश्रीफ साहेबांनासुद्धा डिवचण्याचा प्रयत्न त्यातील काही प्रमुख नेत्यांनी केला. त्यामुळं आम्ही तीव्र त्याला विरोध केला. आमच्यातून कार्यकर्त्यांमधून तीव्र भावना त्याच्या आल्या आणि ही निवडणूक आम्ही लढवण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे की नामदार मुश्रीफ साहेबांच्यामुळं गेली 3 वर्षे 4 वर्षे हा कारखाना चालू आहे आणि यापुढेसुद्धा जर चालवायची धमक जर कोणात असेल तर ती फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांच्यात आहे. कारणही त्याला तसं आहे, कारण साहेब आज जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आज ते जिल्हा बँकेचे चेअरमन आहेत आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये असल्यामुळं निश्चितपणानं सर्व सभासदांची सुद्धा तालुक्यातून अशी प्रतिक्रिया यायला लागल्या की मुश्रीफ साहेब असले तरच हा कारखाना वाचणार, अन्यथा या कारखान्याला उद्या टाळं लागल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं सर्व सभासदांच्याकडून भरघोस असा प्रतिसाद आम्हाला या पदयात्रेमध्ये मिळत आहे. त्यामुळं सर्व सभासदांना माझी विनंती आहे ह्या तुमच्या चॅनलच्या रूपातून की निश्चितपणानं या मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शन चालणाऱ्या रवळनाथ पॅनल आपण विजय करावं. सर्वांचं चिन्ह विमान आहे, तर विमान हे चिन्ह आपण लक्षात ठेवावं आणि 1919 शिक्के हे विमानावर या ठिकाणी द्यावे.
तसेच आपल्यासोबत माजी संचालक घोरपडे सर आपल्यासोबत आहेत. सर, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही सर्व सभासदांना काय आवाहन कराल आमच्या माध्यमातून?
आजरा कारखाना हा खरोखर आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. गेल्या 6-7 वर्षामध्ये प्रत्येक वर्षी या कारखान्यावर कर्जाचा डोंगर वाढला. याला कारण म्हणजे त्यावेळचे त्या त्यावेळी जे चेअरमन आहेत त्यांनी निष्क्रियपणे काम केल्यामुळं ही आपल्या तालुक्यावर ओढवलेला प्रसंग आहे. पण आत्तासुद्धा हा कारखाना पुढे चालणार की नाही ही शंका सगळ्या सभासदा म्हणजे शेतकऱ्यांच्यामध्ये आहे. पण एक आशेचा किरण आम्हाला एक वाटतो, ते म्हणजे मुश्रीफ साहेब. निश्चितपणे मुश्रीफ साहेब त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांच्या तेवढी धमक पण आहे की हा कारखाना उभा करून पुन्हा उभारी आणून त्याला काही उपपदार्थांची निर्मिती करून हा कारखाना हळूहळू कर्जामधून मुक्त करायचा आहे. आणि निश्चित आमचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि ते हेच करू शकतात. या जिल्ह्यामध्ये त्यांच्याजवळ एक ताकद आणि धमक आहे की सहकार्य करून हा कारखाना पुढे आणतील आणि भविष्यामध्ये निश्चितपणे हा कारखाना आम्ही सगळे संचालक उद्या निवडून गेल्यानंतर चांगलं काम करू, कर्जाचा डोंगर उतरू आणि शेतकऱ्यांना सभासदांना जी साखरेची गरज आहे ती साखर त्यांना आम्ही निश्चितपणे द्यायचा प्रयत्न करू या ठिकाणी.